नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोट खटल्याचा निकाल आज लागण्याची शक्यता. कुख्यात गुंड अबू सालेमसह सात जणांची शिक्षा आज होणार निश्चित. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा आजपासून तीन दिवस महाराष्ट्राच्या दौऱ्यावर, आज मुंबईत विविध कार्यक्रमांचं आयोजन. राष्ट्रपतीपदाचा उमेदवार निश्चित करण्यापूर्वी भाजपाची त्रिसदस्यीय समिती आज काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांना भेटणार. पेट्रोल आणि डिझेलच्या दरात कपात, आजपासून रोज सकाळी दरात होणार बदल. आणि चॅम्पियन्स चषक क्रिकेट स्पर्धेच्या उपांत्य सामन्यात भारताचा बांगलादेशवर विजय, रविवारी पाकिस्तानबरोबर अंतिम लढत. आणि आता सविस्तर वृत्त. मुंबईत एकोणीसशे त्र्याण्णव साली झालेल्या साखळी बॉम्बस्फोट प्रकरणाच्या खटल्याचा निकाल आज लागण्याची शक्यता आहे. कुख्यात गुंड अबू सालेमसह सात जणांबाबत विशेष टाडा न्यायालय आज निकाल देणार आहे. या खटल्यातल्या पहिल्या प्रकरणाचा निकाल आधी लागला असून मुख्य आरोपी याकूब मेमनला सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार जुलै दोन हजार पंधराला फाशी देण्यात आली. या हल्ल्याचा सूत्रधार दाऊद इब्राहिम, मोहम्मद डोसा आणि टायगर मेमन हे फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांचं तीन दिवसांच्या महाराष्ट्र दौऱ्यासाठी मुंबईत आगमन झालं. शहा सध्या देशातल्या राज्यांच्या एकूण एकशे दहा दिवसांच्या दौऱ्यावर आहेत. त्याअंतर्गत शहा यांचा हा मुंबई दौरा आहे. शिवाजी पार्क इथं छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वातंत्र्यवीर सावरकर आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीला अभिवादन करून त्यांच्या दौऱ्याला सुरुवात झाली. भाजपचे राज्यातले खासदार, आमदार, प्रदेश कार्यकारिणीचे पदाधिकारी तसंच स्थानिक पातळीवरील लोकप्रतिनिधींसोबत ते बैठक घेणार आहेत. दुपारी मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी राज्यातल्या भाजपच्या मंत्र्यांबरोबर ते चर्चा करतील. त्यानंतर पत्रकार परिषदेत ते बातमीदारांशी संवाद साधतील. राष्ट्रपतीपदाचा उमेदवार निश्चित करण्यापूर्वी भाजपाची त्रिसदस्यीय समिती आज काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांची भेट घेणार आहे. केंद्रीय मंत्री राजनाथ सिंग, व्यंकय्या नायडू आणि अरुण जेटली या समितीत आहेत. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सरचिटणीस सीताराम येचुरी यांचीही भेट ही समिती घेणार आहे. केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू यांनी काल राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आणि तेलुगू देसम पार्टीचे अध्यक्ष चंद्राबाबू नायडू यांच्याशी चर्चा केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निर्णयाला तेलुगू देसमचा पाठिंबा राहील असं चंद्राबाबू नायडू यांनी सांगितलं.
राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीसाठी आतापर्यंत सात उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख अठ्ठावीस जून आहे. सतरा जुलैला मतदान होईल. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांचा कार्यकाळ चोवीस जुलैला समाप्त होत आहे. तेल कंपन्या आजपासून पेट्रोल आणि डिझेलच्या भावांचा दररोज फेरआढावा घेणार आहेत. त्यामुळे चालू बाजारस्थितीशी पेट्रोल डिझेलचे किरकोळ विक्रीचे दर सुसंगत राहतील. या पद्धतीमुळे व्यवस्थेत पारदर्शकता वाढेल. शिवाय तेल शुद्धीकरण प्रकल्पापासून पेट्रोल पंपांपर्यंत या उत्पादनांचा प्रवाह सुरळीत राहील. ग्राहकांना दरांची माहिती दररोज मिळावी यासाठी ते वृत्तपत्रांमधून प्रसिद्ध करणं, पेट्रोल पंपांवर भावफलक लावणं, एसएमएस पाठवणं अशा उपाययोजनांसह सुयोग्य यंत्रणा उभारण्यासाठी सार्वजनिक क्षेत्रातल्या तेल कंपन्या पावलं उचलत आहेत. नवे दर मध्यरात्रीऐवजी सकाळी सहा वाजल्यापासून लागू करण्याच्या सरकारच्या निर्णयानंतर पेट्रोल पंपचालक संघटनेनं त्यांचा संप आधीच मागे घेतला. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांच्या अध्यक्षतेखाली येत्या रविवारी नवी दिल्लीत वस्तू सेवा कर परिषदेची सतरावी बैठक होणार आहे. या बैठकीला विविध राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचे वित्तमंत्री उपस्थित राहणार आहेत. या बैठकीत मागील म्हणजे सोळाव्या बैठकीतल्या निर्णयाबाबत शिक्कामोर्तब होणार आहे. नागपूरमध्ये पावसाच्या आगमनानंतर जिल्ह्यातले शेतकरी पेरणीच्या तयारीला लागले आहेत. तुरीला भाव न मिळाल्यामुळे यंदा शेतकऱ्यांचा कल कापूस लागवडीकडे दिसतो आहे. पेरणीच्या तोंडावर मिळालेला दहा हजार रुपयांचा हप्ता शेतकऱ्यांना बियाणांच्या खरेदीसाठी फायद्याचा ठरतो आहे. दुसराही हप्ता लवकर मिळाला मिळाला तर शेतीच्या कामासाठी खोळंबून राहावं लागणार नाही असं मत शेतकऱ्यांनी व्यक्त केलं. यावर्षी शेतमालाला भाव मिळाला नाही, त्यामुळे बियाणं आणि खतांचे भावही पडले असल्याचं मत व्यापाऱ्यांनी व्यक्त केलं.
सात पर्सेंट तुरीचे भाव घसरले, त्याच्यामुळे शेतकरी नाराजीत झाला, त्याच्यामुळे तुरी लावणार नाही आहे, त्याच्यामुळे तुरीचे पीक पूर्णपणे कमी होणार आहे. कोणत्याही डाळीचे जे पीक आहे ते पूर्णपणे कमी होणार आहे. त्याच्यामुळे शेतकरी यावर्षी कपाशीकडे आणि जे बाकी इतर जे पीक आहे, पोपट आहे, झेंडू आहे, हे जे इतर पीक आहे त्याच्याकडे वळ. दहा हजाराचा तर फायदा काहीच होणार नाही, कारण की सांगू सर तुम्हाला, कारण की दहा हजार रुपये हे आजच शेतकऱ्यांना नपूर आहे. नांगरणी वखरणी याच्यातच दहा हजार रुपये शेतकऱ्याचे खर्च होणार आहे. या सरकारने जर याच्यात पन्नास हजार रुपये जर दिली पहिली इन्स्टॉलमेंट तर शेतकरी संतुष्ट राहू शकेल, त्याच्यानंतर संतुष्ट राहू शकत नाही.
हिंगोली जिल्ह्यातल्या नरसी नामदेव या संत नामदेवांच्या जन्मगावाहून नामदेव महाराजांच्या पालखीनं आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरकडे प्रस्थान केलं. पालखीचं पहिलं रिंगण हिंगोलीतल्या रामलीला मैदानावर मोठ्या उत्साहात पार पडलं. मानाच्या अश्वानं पहिले पाच रिंगण मारले. दिंडीत सहभागी वारकऱ्यांनीही रिंगण घातलं. मराठवाड्यातली मानाची पालखी असणाऱ्या या पालखीचं यंदाचं बावीसावं वर्ष आहे.
देहू इथनं संत तुकाराम महाराजांची पालखी आज पंढरपूरकडे प्रस्थान करणार आहे, तर संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी उद्या आळंदी इथून प्रस्थान करणार आहे. दोन्ही पालख्या रविवारी पुण्यात मुक्कामासाठी दाखल होतील. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीच्या सोळाव्या नवरत्न पुरस्कारांचं काल मुंबईत एका रंगतदार सोहळ्यात वितरण झालं. विविध क्षेत्रात अविरत कार्य करणाऱ्या व्यक्तींना सिक्कीमचे राज्यपाल श्रीनिवास पाटील, अणुशास्त्रज्ञ डॉ अनिल काकोडकर, मुंबई दूरदर्शनचे उपमहासंचालक शिवाजी फुलसुंदर आणि विविध क्षेत्रातल्या दिग्गजांच्या हस्ते सन्मानचित्र आणि प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलं. रमेश पानसे यांना शिक्षणरत्न पुरस्कार, बेबीताई गायकवाड यांना रत्नशारदा, अभिनेत्री आशालता वाघबावकर यांना नाट्यरत्न पुरस्कार, पॉप्युलर प्रकाशन संस्थेचे संचालक रामदास भटकळ यांना साहित्यरत्न, तर ॲग्रोवन कृषी वृत्तपत्राचे संपादक आदिनाथ चव्हाण यांना रत्नदर्पण देऊन गौरवण्यात आलं. एकोणीसशे ब्याण्णव साली भारतात पहिल्यांदा थोरॅस्कोपिक सर्जरीचं तंत्र विकसित करणारे डॉक्टर एच एस भानुशाली यांना सेवारत्न, चित्रकार सुहास बहुलकर यांना कलारत्न, आरती अंकलीकर टिकेकर यांना स्वररत्न, तर ज्येष्ठ अभिनेते डॉक्टर मोहन आगाशे यांना चित्ररत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. अभिनेत्री आणि गायिका आर्या आंबेकरला गोदरेज फेस ऑफ the इयरनं गौरवण्यात आलं. विविध क्षेत्रातल्या मान्यवरांनी या सोहळ्याला हजेरी लावली. विविध नामवंत कलाकारांनी यावेळी सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून कार्यक्रमाची रंगत वाढवली.
कृपा करी अंबे कृपा करी, तू ग दुर्गा तू भवानी, सारी माया तुझी, अंबे कृपा करी, अंबे कृपा करी.
मलखांबाचे आद्यजनक बाळभट दादा देवधर यांनी निजामाच्या गुलाब अली या पहिलवानाला कुस्तीत हरवलं. त्या विजयाच्या या निमित्तानं पंधरा जूनला मलखांब दिन साजरा केला जातो. धुळ्यात लक्ष्य स्पोर्ट्स फाउंडेशनतर्फे मलखांब खेळाडू कार्यशाळेचा शुभारंभ काल प्राचार्य रवींद्र निकम यांच्या हस्ते झाला. यावेळी दोरीवरच्या मलखांबाचं प्रात्यक्षिक विद्यार्थिनींनी करून दाखवलं. जिल्ह्यातल्या राष्ट्रीय पदक मिळवलेल्या पंचवीस खेळाडूंचा सत्कार यावेळी करण्यात आला.
माजी सरन्यायाधीश प्रफुल्लचंद्र नटवरलाल उर्फ पी एन भगवती यांचं काल नवी दिल्ली इथं निधन झालं. ते पंच्याण्णव वर्षांचे होते. जनहित याचिकेचे प्रणेते आणि भारतीय न्यायव्यवस्थेच्या सक्रियतेतले मुख्य श्रेयदार म्हणून न्यायमूर्ती भगवती यांच्याकडे पाहिलं जातं. पद्मविभूषण सन्मानानं गौरवण्यात आलेले न्यायमूर्ती भगवती यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे शहाऐंशी या काळात सरन्यायाधीश म्हणून काम पाहिलं. भगवती यांनी स्वातंत्र्य चळवळीतही सक्रिय सहभाग घेतला होता. एकोणीसशे बेचाळीसमध्ये तुरुंगवासही भोगला होता. चार महिने भूमिगत राहून त्यांनी स्वातंत्र्य लढ्याचं काम केलं. त्यांच्या निधनाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह अनेक मान्यवरांनी दुःख व्यक्त केलं आहे. बॅडमिंटनपटू एच एस प्रणयनं मलेशियाच्या ली चोंगवेईला सरळ गेममध्ये पराभूत करत Indonesia super series premier badminton स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला. किदंबी श्रीकांतनं चतुर्थ मानांकित डेन्मार्कच्या यान ओ योर्गेसनचा एकवीस दहा एकवीस अठरा असा पराभव करून उपांत्यपूर्व फेरी गाठली. महिला गटात भारताच्या सायना नेहवाल आणि पी व्ही सिंधूला पराभवाचा धक्का बसला आणि त्यांचं स्पर्धेतलं आव्हान संपुष्टात आलं. हॉकी वर्ल्ड लीग स्पर्धेच्या उपांत्य फेरीत काल भारतानं स्कॉटलंडचा चार एक असा दणदणीत पराभव केला. स्कॉटलंडनं सामन्याच्या सुरुवातीलाच गोल केला. सामन्याच्या उत्तरार्धात रमणदीप सिंग यानं दोन तर आकाशदीप सिंग आणि हरमनप्रीत सिंग यांनी प्रत्येकी एक गोल केला आणि विजय मिळवला. आणि आता बातमी क्रिकेटची. बांगलादेशला नमवून भारतानं इंग्लंडमध्ये सुरू असलेल्या चॅम्पियन्स चषक क्रिकेट स्पर्धेची अंतिम फेरी गाठली. काल झालेल्या उपांत्य सामन्यात भारतानं बांगलादेशावर नऊ गडी राखून दणदणीत विजय मिळवला. बांगलादेशनं प्रथम फलंदाजी करताना दोनशे पासष्ट धावांचं आव्हान ठेवलं होतं. हे लक्ष्य घेऊन गतविजेत्या भारतानं आपल्या डावाची सुरुवातच जेत्याच्याच थाटात केली. रोहित शर्मा आणि शिखर धवन या जोडीनं भारताला दमदार सुरुवात करून दिली. या जोडीनं सत्याऐंशी धावांची भागीदारी केली. शिखर धवन सेहेचाळीस धावा काढून बाद झाल्यानंतर आलेल्या कर्णधार विराट कोहलीनं रोहित शर्माला चांगली साथ दिली. रोहित शर्मा एकशे एकोणतीस चेंडूत एकशे तेवीस धावा काढून बाद राहिला, तर विराट कोहलीनं अठ्ठ्याहत्तर चेंडूत शहाण्णव धावा फटकावून नाबाद राहिला. दोनशे पासष्ट धावांचं लक्ष्य भारतानं चाळीस षटक आणि एका चेंडूत गाठलं. भारत आणि पाकिस्तान यांच्यात येत्या रविवारी अठरा जूनला अंतिम लढत होईल. या चुरशीच्या अंतिम सामन्याकडे देशभरातल्या तमाम क्रिकेट रसिकांचं लक्ष लागलं आहे.
आणि आता हवामान वृत्त. सांगली जिल्ह्यात पावसाला जोरदार सुरुवात झाली आहे. बुलडाणा जिल्ह्यात आणि हिंगोली जिल्ह्यात काही ठिकाणी काल रात्री पाऊस झाला तर काही भागात ढगाळ वातावरण आहे. नांदेड, परभणी, सोलापूर आणि जालन्यातही रात्री मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. ठाणे आणि पालघर जिल्ह्यातही पावसाच्या सरी बरसल्या. सिंधुदुर्गमध्ये रात्रीपासूनच पावसानं जोर धरला आहे. मालवणमध्ये आढारी इथं घरावर आंब्याचं झाड कोसळून मोठं नुकसान झालं आहे. नंदुरबारमध्ये गेल्या तीन दिवसांपासून पाऊस पडला नाही तर हिंगोली, अकोला या ठिकाणी पावसाचं वृत्त आहे. बीड जिल्ह्यात अनेक ठिकाणी जोरदार पाऊस झाल्यानं नदी, नाले, ओढे भरून वाहू लागले असून अनेक शेतात पाणी साचलं आहे. येत्या छत्तीस तासात उत्तर कोकण, मराठवाडा आणि विदर्भात बऱ्याच ठिकाणी तर मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोट खटल्याचा निकाल आज लागण्याची शक्यता. कुख्यात गुंड अबू सालेमसह सात जणांची शिक्षा आज होणार निश्चित. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा आजपासून तीन दिवस महाराष्ट्राच्या दौऱ्यावर. आज मुंबईत विविध कार्यक्रमांचं आयोजन. राष्ट्रपतीपदाचा उमेदवार निश्चित करण्यापूर्वी भाजपाची त्रिसदस्यीय समिती आज काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांना भेटणार. पेट्रोल आणि डिझेलच्या दरात कपात, आजपासून रोज सकाळी दरात होणार बदल. आणि चॅम्पियन्स चषक क्रिकेट स्पर्धेच्या उपांत्य सामन्यात भारताचा बांगलादेशवर विजय, रविवारी पाकिस्तानबरोबर अंतिम लढत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.